महाराष्ट्रासोबत गद्दारी करून महाराष्ट्रातल्या विचारांना, व्यवस्थेला आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीसोबत बंडखोरी करून दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जो पैशाचा बाजार मांडला जात आहे तो बाजार महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी किंवा महाराष्ट्र गिळून टाकण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडून पैशाचा जितका भयानक वापर सुरू आहे तो आज महाराष्ट्र उभ्या डोळ्यांनी बघतोय. मित्रांनो, पैशाचा महापूर आलाय महाराष्ट्रामध्ये आणि काल परवाच सत्ताधारी भाजपनी सांगितलं की देशाच्या कानाकोपऱ्यातून काय साठ सत्तर हजार जी लोक आलीत ती फक्त पैसे वाटायला आलीत, ते सांगतायत ती बूथवर बसण्यासाठी आलीत, असं काही नाही. कारण त्यांचं मिशन महाराष्ट्र हे एक हाती भाजपला सत्ता ताब्यात घ्यायचे यासाठीच आहे, दुसरं अजिबात काही नाही. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आम्ही विसरतोय ती म्हणजे आपला महाराष्ट्र. महाराष्ट्रातली लोक आपलं मत विकायला लागली किंवा विकतायत किंवा विकत घेतलं जातंय याच्यावर विश्वास बसत नाही. अहो, सत्ताधारी भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे अर्थात राष्ट्रीय पदाधिकारी म्हणून ज्या विनोद तावडेंना महाराष्ट्रातला दिल्लीकडे गेलेला नेता समजतात तो माणूस पाच सहा कोटी रुपये घेऊन विवांता नावाच्या विरारमधल्या हॉटेलमध्ये बसून त्या भागातील किंवा त्या सगळ्या विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या माध्यमातून मतदारसंघात पैसे वाटप करत असतील आणि ते सापडले जात असतील, निवडणूक आयोग त्यांच्यावर गुन्हा दाखल करत असेल, ही फक्त मुंबई किंवा विरारमधली परिस्थिती नाही. मी तुम्हाला पुण्याचं एक साधं उदाहरण देतो. ज्या पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये पुण्यामध्ये अप्पर भागामध्ये याच भाजपच्या उमेदवारांकडून ज्या तीन टर्म आमदार राहिलेले आहेत, काम आहे की नाही हा संशोधनाचा विषय, त्या आमदारांकडून त्यांच्या लोकांकडून पैसे वाटप सुरू होते, तर त्यांना त्याच मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी पकडलं त्या व्यक्तीला आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. व्हिडिओमध्ये संबंधित उमेदवाराची म्हणजे ती चिठ्ठी आणि पैशासहित पकडलं गेलं, गुन्हा दाखल, शेवटी प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे. हीच परिस्थिती पुणे शहरातील आठ विधानसभा मतदारसंघ झोपडपट्ट्या सर्रास विकत घेतल्या जात आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, चांगल्या चांगल्या सोसायटीमध्ये सुद्धा आधार कार्ड घेऊन तुमचं मतदान यादीत नाव असेल तर डायरेक्ट पैसे पाठवले जात आहेत. टोळ्या तयार केलेल्या आहेत. निवडणूक आयोग याच्याकडे लक्ष देणार आहे की नाही? पोलीस प्रशासन याच्याकडे गंभीर पद्धतीनं बघणार आहे की नाही? सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय आणि विरोधकांना वेगळा न्याय हा चालणार नाही, लक्षात ठेवा. मित्रांनो, मी तीन दिवसापूर्वीच ज्यावेळेस गाडीमध्ये होतो, मला काही लोकांनी, मग ते पत्रकारांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून मला माहिती मिळाली होती आणि ती मीच एकटा माहिती मला मिळाली असाही महाराष्ट्रातला व्यक्ती नव्हतो. बऱ्याच ठिकाणी जे जे पोलिसांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पैसे सापडतायत त्या पोलीस अधिकाऱ्यांचं किंवा त्या इलेक्शन कमिशनच्या स्क्वॉडचं अभिनंदन. लाखो करोडो रुपये महाराष्ट्रामध्ये गुजरात मार्गे किंवा इतर राज्यांमधून सुद्धा येत आहेत. महाराष्ट्रात सुद्धा ह्या लोकांनी प्रचंड कमावून ठेवलेलं आहे. पण या सगळ्या गडबडीमध्ये पैशाचा महापूर होत असताना आम्ही आमचं मत हे फक्त पैशाच्या स्वार्थासाठी जर विकणार असू आणि तेच तेच लोक निवडून देणार असू ज्यांनी महाराष्ट्रासोबत काय प्रतारणा केली, पैशाचा सत्तेचा बाजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सुरू आहे, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव ते काय? आणि आजची रात्र मी आता जे आपल्या समोर बोलतोय, एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून बोलतोय, साहेब तुम्ही जर आता मत विकलं ना, पाच वर्ष फार त्रास सहन करावा लागेल. जुलमी आणि घाणेरड्या मानसिकतेतून ज्या पद्धतीनं इथल्या व्यवस्थेला म्हणजे टार्गेट केलं जाईल म्हणा, किंवा ज्या पद्धतीनं बघा ना, मला जे तीन मुद्द्यावर चर्चा करायची फार महाराष्ट्रासाठी महत्वाचे मुद्दे आहेत. पैसे वाटप तर केले जात आहेत, पण काटे सुद्धा रस्त्यातले काढले जात आहेत, हे लक्षात ठेवा. माझे तीन जे मुद्दे आहेत त्याच्यातला पहिला मुद्दा आहे की महाराष्ट्रात पैशाचा सर्रास बाजार सुरू आहे. मतदार राजा जागा हो, भूलतापांना बळी न पडता लोकशाहीचा धागा हो, स्वतः विकला जाऊ नको. दुसरं, मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत देवाभाऊच्या विरोधात जे जे होते, दुसरा मुद्दा फार महत्वाचा आहे, लक्षात ठेवा.
देवाभाऊच्या विरोधात मुख्यमंत्री पदासाठी जे जे फक्त शब्द काढतील तोंडातून त्यांना रस्त्यातून तर बाजूला काढलेच आहे, परंतु त्यांना राजकारणातून सुद्धा डायव्हर्ट केलंय, विसरू नका. प्रमुख मुद्दा आहे, त्याच्यावर पण बोलणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा तिसरा मुद्दा, सत्ता कुणाची येईल, मतदान कोण कुणाला करणार आहे याच्याशी मला काहीच देणं घेणं नाही, त्या मुद्द्यावर मला चर्चा नाही करायची. पण आज महाराष्ट्रामध्ये विरोधक म्हणून किंवा सत्ताधारी म्हणून कुठल्याही पक्षाचे नेते असू द्या, त्यांच्यावर ज्या पद्धतीनं अमानुष हल्ले केले जात आहेत, म्हणजे राज्याच्या गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये राज्याच्याच माजी गृहमंत्र्यांवर अर्थात अनिल देशमुखांवर देवेंद्र फडणवीस देवाभाऊच्या जिल्ह्यामध्ये हल्ला होतोय, डोकं फुटतंय, रक्त सांडतंय, हा आपला महाराष्ट्र नाही. बरं, हे फक्त भाजप विरोधी आहेत म्हणून ह्यांच्यावर हल्ला झाला असं म्हणायचं असेल तर दुसरीकडं भाजपच्याच उमेदवारांच्या बहिणीवर अशाच पद्धतीचा हल्ला झाला. तिकडं मराठवाड्यात सुद्धा संभाजीनगर आणि दोन ठिकाणी गाड्यांची तोडफोड झाली. हे अत्यंत दुर्दैवी निषेधार्ह आहे आणि यालाच म्हणतात हुकुमशाही. लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम ही सगळी व्यवस्था करते. ह्या तीन मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची म्हणून मी आपल्या समोर आलोय. फक्त एकच विनंती, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अंधभक्त, चेले चपाटे आणि ज्यांनी झोपेचं सोंग गेलंय घेतलं गेलंय त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही हे यूट्यूब असेल किंवा फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण तुम्ही जर आम्ही कनेक्ट नाही राहिलो तर मग काय उपयोग नाही. आणि मला चौथ्या मुद्द्यावर बोलायचंय, तो चौथा महाराष्ट्रासाठी महत्वाचा आहे, बरं झालं आठवण करून दिली. तो म्हणजे आरक्षण मागणारे आणि आरक्षणासाठी लढणारे. तो कालीचरण का फिलीचरण कोणतरी आहे, तो असं म्हणतो, भले ते जरांगेंना उद्देशून म्हणू द्या, जर आरक्षण मागणाऱ्यांना राक्षस म्हणत असेल तर मग खरा राक्षस कोण आहे? हा माझा चौथा मुद्दा आहे. या मुद्द्याशिवाय महाराष्ट्रात दुसरी चर्चा होऊ शकत नाही, म्हणून मला तुम्हाला बोलायचं आहे, म्हणून मी तुमच्या समोर आलोय, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे गोरगरीब मराठ्यांसाठी किंवा धनगरांसाठी किंवा अजून मुस्लिमांसाठी आरक्षण मागणारी लोक जर राक्षस असतील तर धर्माच्या नावावर राजकारण करणारे हे राक्षसांच्याच अवलादी आहेत, हे विसरून चालणार नाही, हे फक्त लक्षात ठेवा.
आणि या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करावीच लागेल म्हणून मी आपल्या समोर बोलतोय. परंतु चौथा मुद्दा चौथ्या ठिकाणीच राहू द्या, पहिल्या मुद्द्यावर चर्चा करू. महाराष्ट्रामध्ये उद्या मतदान आहे, निवडणुकांचा महत्वाचा टप्पा पूर्ण झाला, पण महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल एकही राजकीय पक्ष, सत्ताधारी किंवा विरोधक चर्चा केली का? या प्रश्नावर माझ्या प्रश्नाला कोण उत्तर देऊ शकतं का? होय, सत्ताधारी तीन पक्षांमधला कुठला नेता महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल बोलला? विरोधकांमधला आघाडीतला तीन पक्षांमधला कुठला नेता किंवा पक्ष महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल बोलला? उत्तर एकच आहे, अजिबात नाही. सगळ्यांनी आम्ही किती शहाणेत आणि तुम्ही किती मूर्ख आहे म्हणून तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. एवढी हिंमत ह्या सध्याच्या राजकीय नेत्यांवर झाली ही फार वाईट आहे. पण निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीचं घाणेरडं त्या ठिकाणी प्रकार आज पैसे वाटण्याच्या माध्यमातून सर्रास सगळीकडे सुरू आहे आणि त्याच्याकडे डोळे झाक केली जाते. करोडो म्हणजे लाख कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये आले असतील असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण सत्ता मिळवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात अशी व्यवस्था महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांनी करून ठेवली. पैसा त्यांच्याकडेच असू शकतो, केंद्राचे त्यांना आशीर्वाद आहेत, याबद्दल नाकारता येणार नाही. आणि एक राष्ट्रीय नेता ज्यावेळेस पिशव्यांमध्ये पैशांचे बंडल घेऊन बसतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची, हे सगळं फार भयानक सुरू आहे. मग तुम्ही आम्ही जो आपला पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, परिवर्तनवादी महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्राकडं इथली लोक का डोळे झाक करतायत, दुर्लक्ष करतायत, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आज तरुणांच्या इतर सगळ्या प्रश्नांवर, सगळे प्रश्न मी प्रत्येक लाईव्हमध्ये बोलत बसायची गरज नाही, पण मित्रांनो, चोरांनी चोरी करून दाम प्रचंड गोळा केलाय, तो चोरांनी चोरी केलेला पैसा आज महाराष्ट्रामध्ये आणला जातोय. तुम्ही स्वतःचं मत विकणार का? तुम्ही तुमच्या वस्त्या विकणार का? तुम्ही तुमची गावं विकणार का? तुम्ही तुमच्या सोसायट्या विकणार का? तुम्ही तुमचं मत विकणार का? तुम्ही तुमचा स्वाभिमान विकणार का? मतासाठी पंधराशे हजार दीड हजार रुपये देऊन तुमच्या आयुष्याचं भलं होणार नाही. पाच वर्ष ते पैसे तुम्हाला टिकणार नाहीत. एक घरातल्या तेलाचा डब्बा आणला तरी त्याच पंधराशे रुपयात अजून पैसे टाकावे लागतील. मत विकण्यापेक्षा ह्यांच्या सत्तेची, पै पदाची, पैशाची जी मस्ती आहे ती मस्ती जिरवा, अन्यथा काही होणार नाही. मी सत्ताधाऱ्यांबद्दल फक्त बोलतोय, विरोधकांबद्दल नाही असं समजू नका. सगळ्या पक्ष पक्षांनी पैसेवालेच उमेदवार दिलेले आहेत, विरोधक सुद्धा पैसा वाटत असतील, लक्ष ठेवा, कुणाचीही जिरवा.
वेळ पडली तर सगळ्यांकडून पैसे घ्या, कुणाचंही खा मटण, पण लोकशाही वाचवणाऱ्याचं, संविधान वाचवणाऱ्यांचं, पुरोगामी महाराष्ट्राची पुरोगामी भाषा खरंच जो बोलतो त्याचं दाबा बटन. सगळ्यात महत्वाचं, स्वार्थासाठी सतत दलबदलूपणा करणारे आणि इकडे इकडे तोंड मारणाऱ्यांपासून सावध राहा. सावलीला सुद्धा उभ्या करू नका. माझा तुम्हाला थेट सवाल आहे, एक पक्ष पैसे वाटताना सापडला म्हणजे दुसरा पक्ष फार चांगला आहे असं समजू नका. सत्ताधारी तिन्ही पक्षाचे पैसे त्याच पद्धतीनं वाटणार आहेत, वेगळं सांगायची गरज नाही. तीच परिस्थिती विरोधकांमध्ये सुद्धा, जे सत्तेत सभागृहात बसलेले विरोधक यांच्याकडे सुद्धा प्रचंड पैसा आहे, त्यांना सुद्धा सत्ता मिळवायचे म्हणून स्वाभिमान विकू नका, कारण हे फार महत्वाचं आहे. आज आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही हे विसरून चाललोय. आम्ही या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहायला तयार नाहीत, बोलायला तयार नाहीत, सांगायला तयार नाहीत, वागायला पण तयार नाहीत. याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काहीच असू शकत नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्राच्या या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आजपर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक पैसा वाटला जाणार आहे. तुम्हाला आठवत असेल, उदाहरण देतो, एकतीस डिसेंबर असेल किंवा श्रावण संपतो त्या दिवशीचा शेवटचा दिवस असेल, महाराष्ट्रात एक बातमी असते की एवढी मासळी विकली गेली, एवढी दारू विकली गेली किंवा एवढं मटण त्या ठिकाणी विकलं गेलं, याची आकडेवारीच येते. त्याच्यापेक्षा भयानक आता मतदानाला एवढे एवढे पैसे वाटले गेले, इतका तुफान त्या ठिकाणी पैशाचा पाऊस पडणार आहे. तुम्ही कितीही पैसे कमवा, तुम्ही कितीही कुणालाही फसवा, स्वतःच्या मनाला एकदा विचारा की आपली पात्रता काय, याची लायकी आहे का आपल्याकडे येऊन आपलं मत विकत घ्यायची, हे ठरवणं गरजेचं आहे. हा माझा प्रमुख मुद्दा होता, म्हणून मला या मुद्द्यावर बोलायचं होतं. मित्रांनो, माझा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे जो महाराष्ट्राच्या हितासाठी फार गरजेचा वाटतो. आज विरोधी पक्षाचे नेते असू द्या किंवा सत्ताधारी पक्षाचे, थेट हल्ले होत आहेत, दगडी मारतायत, गाड्या फोडतायत, म्हणजे वेळ पडली तर माणसांचे प्राण घ्यायला सुद्धा हे कमी करणार नाही. इतकी विकृती, हुकुमशाही किंवा मस्ती ही कशाच्या जीवावर आहे? तर काही दिवसापूर्वी बरेच नेते किंवा सत्ताधारी विरोधी पक्षाचे प्रवक्ते सांगत होते, मी त्यांचं नाव इच्छित घेऊ इच्छित नाही, की बऱ्याच गुंडांना निवडणुकीमध्ये बाहेर काढलेलं आहे आणि ते ऍक्शन मोडवर आहेत, त्यांनाच पैसे देऊन हे असे कृत्य होतात का? म्हणजे राज्याच्या गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये माजी गृहमंत्र्यांवर हल्ला होतात, सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराच्या घरातल्या नातलगांवर हल्ले होतात किंवा उमेदवारांवरच हल्ले होतात, गोळीबार होतात. बऱ्याच टीव्हीवर बातम्या आपण पाहिल्या. याचा अर्थ अराजकता माजलेली आहे. आपल्या देशाची किंवा महाराष्ट्राची अधोगतीकडे वाटचाल सुरू आहे की प्रगतीकडे, हा सगळ्यात मोठा आता विचार करणं, संशोधन करणं गरजेचं आहे. असं कधीच नव्हतं. ही आमची लोकशाही नाही, ही आमची संस्कृती सुद्धा नाही, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये हे घडतंय याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कुठली नाही. आणि हे महाराष्ट्रात घडत असताना आम्हाला दुर्दैवाने सांगावं लागतं, होय इतकी घाणेरडं राजकारण, हल्ले करणं किंवा एखाद्याला संपवण्यापर्यंत राजकारण सुरू आहे, इतकी खालची घाणेरडी पातळी कशी काय गाठली गेली? कारण याच्याला जोडूनच माझा तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, कारण महाराष्ट्रातल्या नेत्यांवर नेतेच हल्ले करतायत. जसं पूर्वी ईडी सीबीआय चौकशा लावून संपवलं जातं, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणलं जातं, तसंच हे सगळ्या गोष्टी घडतायत. म्हणून माझा तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की देवाभाऊंना मुख्यमंत्री पदासाठी जे जे आडवे येतात सत्ताधारी पक्षातल्या, विरोधकांचं तर सोडूनच द्या, विरोधकांमध्ये उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं, पण झालं भलतंच मुख्यमंत्री. तो जर फक्त एक निगेटिव्ह पॉइंट सोडला, देवाभाऊंनी सत्ताधारी पक्षातले दोन तीन नेत्यांना ज्यांना मुख्यमंत्री पदांची स्वप्न पडत होती त्या मुख्यमंत्री पदाच्या रस्त्यावरचे खड्यासारखे बाजूला करून टाकले. हा फार मोठा राजकीय गेम आहे, त्याच्यावर आपल्याला बोललं पाहिजे. तुम्हाला आठवत असेल, नाथाभाऊ अर्थात एकनाथ खडसे मुख्यमंत्री पदाचे, होय मी मुख्यमंत्री होईल असं बोलून गेले, एकदा दोनदा तीनदा चारदा. पक्षाकडे मागणी केली असेल नसेल, मीडिया ट्रायल तर झाली. एकनाथ खडसेंच्या पाठीमागं भोसरी जमीन घोटाळा असेल किंवा अजून काही घोटाळे लावून एवढं नाथाभाऊला परेशान केलं देवाभाऊंनी की नाथाभाऊ भाजप सोडूनच बाहेर पडले. आठवतंय का तुम्हाला? दुसरा व्यक्ती आहे ती आहे महिला, म्हणजे पंकजाताई मुंडे. पंकजा मुंडे सुद्धा लोकांच्या मनातल्या मुख्यमंत्री किंवा त्यांचे समर्थक भावी मुख्यमंत्री म्हणून बऱ्याच बातम्या चालल्या मागच्या दोन चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी सुद्धा बातम्या झाल्या. विधानसभेत त्यांना पराभव स्वीकारावा लागला, लोकसभेत सुद्धा स्वीकारावा लागला, प्रचंड जिवारी लागल्या, त्या बाहेर पडल्या राजकारणातून जरी पक्षात असल्या तरी. पण मुख्यमंत्री परत त्यांनी नाव तोंडात घेतलं नाही, लक्षात ठेवा. का तर तसं बोललं तर पक्षातून अजून बाजूला जावं लागेल, त्यांना दिल्लीला पाठवलं, अर्थात राष्ट्रीय कार्यकारिणीवर गेल्या.
आणि सगळ्यात महत्वाचा, इतर नेते वळवळ करू शकत नाहीत, देवाभाऊला क्रॉस करू शकत नाहीत. विनोद तावडेंनी मागच्या आठ पंधरा दिवसापूर्वी हिंमत केली, मीडियातून बातम्या पेरल्या गेल्या, बातम्या पेरतात हेच आणि मग ह्यांनाच भोगावं लागतं. झालं काय, आज विनोद तावडे एकटेच दोन पाच कोटी रुपये घेऊन कस काय विरारमध्ये बसले? आणि हितेंद्र ठाकूर ज्यांनी पकडून दिलं बहुजन विकास आघाडीच्या सर्वोच्च नेत्यांनी, ते म्हणले भाजपच्याच राज्यातल्या मोठ्या नेत्यांनीच फोन करून सांगितलं की ते तिथं पैसे घेऊन येणार आहेत आणि वाटणार आहेत. गेले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पकडलं, हॉटेलमधून तीन तास कोंडून ठेवलं. कुठं चाललाय आपला महाराष्ट्र? खट्याक दिशेने राष्ट्रीय नेत्याला सुद्धा, राष्ट्रीय महा सरचिटणीस आहेत ते, महासचिव आहेत, पण विनोद तावडेंना सुद्धा बाजूला काढलं. याच्यापेक्षा वाईट दुसरी गोष्ट असू शकत नाही. घडलं का नाही? याच्यापेक्षा वाईट गोष्ट. आता विनोद तावडे मुख्यमंत्री पदासाठी चर्चा तरी करू शकतील का? आणि प्रसिद्धीसाठी त्यांना फार काय करायचं होतं, पण उलटच झालं, भलतच झालं. देवाभाऊ फार डेंजर आहेत, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री त्यांनाच व्हायचंय असंच प्लॅनिंग आहे, म्हणून महाराष्ट्रात पैशाचा महापूर आलाय. महाराष्ट्रात हा फार महत्वाचा मुद्दा आहे. निवडणुकीच्या अगोदर हे सगळ्या चॅनलवर झालंय, आपल्या सुद्धा चॅनलवर आपण चर्चा करतोय. कारण त्याचं असंच आहे की हा गंभीर गोष्ट आहे. म्हणजे आडवे येणाऱ्यांना आडवंच केलं जातं, याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? म्हणून मित्रांनो म्हणतोय, झोपलेल्यांना जागा करायचं आपल्याला. अनपेड पोलीस म्हणून जगण्यापेक्षा स्वाभिमानी नागरिक झालं पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त शेअर किंवा सबस्क्राईब करा. चौथा माझा महत्वाचा मुद्दा आहे, ज्याच्यावर मी आज फेसबुकवर इतर ठिकाणी प्रचंड फोटो पाहिले, ते गोल कुंकू लावणाऱ्या. चौथा महत्वाचा मुद्दा आहे जो मनोज जरांगे पाटलांशी निगडीत आहे आणि ज्यांना राक्षस म्हटलं गेलं त्या कालीचरण बाबा महाराज जो काय आहे तो, म्हणजे गोल कुंकू खरं तर सगळ्यांना माहिती आहे की ते कोण लावत असतं, पण पुरुषांमध्ये गोल कुंकू लावणारे काहीतरी दोन चारच माणसं आहेत. आता त्याच्यावर संशोधन महाराष्ट्र करतोच आहे, दिवसभर फोटो टाकले जातात, काय काय म्हटलं जातं. आरक्षण मागणारे राक्षस म्हणजे आता हिंदू हिंदू म्हणून घेणारे हिंदूच असणाऱ्या जरांगेंना जर राक्षस म्हणत असतील तर मग ह्या राक्षसाच्या अवलादी नाहीत का जे दुसऱ्याला राक्षस म्हणतात? हिंमत कशी काय होऊ शकते? आणि धर्माचे चेहरे कसे आहेत लक्षात घेतलं का? स्वार्थी आहेत. म्हणजे एक समाज प्रतिनिधित्व मागतोय, दुसरा समाज आरक्षण मागतोय, प्रतिनिधित्व मागतोय, तर राक्षस बोलू शकत नाहीत बाकीचे.
म्हणजे अशी माणसं ज्यां ज्यांची भाषाच एकदम निबळट आणि विकृत पद्धतीनं मांडतात, हेच फक्त धर्माचे ठेकेदार आहेत, बाकी कुणी नाही. परंतु ह्यांची भाषा कुणासाठी फायद्याची हे काय उभ्या महाराष्ट्राला माहित नाही का? या आणि अशा चुकीच्या गोष्टीमुळं आज महाराष्ट्रामध्ये असंतोषाचं वातावरण आहे आणि याचाच तोटा नुकसान सत्ताधाऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी स्पष्ट शब्दात सांगतो. कोण कुणाची चेले चपाटेगिरी करतं किंवा अंधभक्त आहेत आणि भक्तांचा सगळ्याच पक्षामध्ये जो काही म्हणजे साठा भरलाय किंवा भरमसाठ वाढ झाली, माजुरडेपणा वाढलाय, हा उभा महाराष्ट्र बघतोय, हेही विसरून चालणार नाही. जे महाराष्ट्रात पैशाच्या महापुरापासून सुरू झालेला माझ्या चर्चेचा प्रवास आरक्षणाची चळवळ बदनाम करण्यापर्यंत किंवा राक्षस म्हणण्यापर्यंत होतो, म्हणजे त्यांचा ना आपला धर्म एक नाही हे लक्षात ठेवा. जातीसाठी आरक्षण मागणारे राक्षस असतील तर वेगळ्या वेगळ्या जातीत किंवा धर्माच्या नावावर दुकान चालवणारे जन्मारे राक्षसाच्याच पोटी जन्माला असतील, हे विसरून चालणार नाही. हा महाराष्ट्र आहे. मित्रांनो, शेवटी एवढं सांगतो, तुमचा बराच वेळ घेतला, की या सगळ्या गोष्टीचा आता बदला घेण्याची वेळ आली. पाच वर्ष जो काही संघर्ष केलाय आरक्षणासाठी किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टीच्या बाबतीत आणि ज्या पद्धतीनं सरकार रूपी छळलं गेलेलं आहे त्या सगळ्यांचा बदला घेण्याची योग्य वेळ आलेली आहे. सत्सग विवेक बुद्धी डोळा म्हणजे जागेवर ठेवून मतदान करा. आणि मी सुरुवातीला सांगितलं होतं एक महत्वाचं आवाहन करणार आहे, हात जोडून विनंती आहे, प्रत्येकाने शंभर टक्के मतदान कराच. उद्या सकाळी सात वाजता मतदानाला जाताना स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा, फार गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस मतदान केंद्रावर जाल आणि उमेदवाराची यादी पाहाल, ह्या पक्षातला त्या पक्षात गेलाय, त्या पक्षातला ह्या पक्षात गेलाय, ह्या दल बदलूंना मतदान करू नका. आयाराम गयारामांनीच महाराष्ट्राची वाट लावली आणि ज्यांनी ज्यांनी बंडखोरीन गद्दारी या महाराष्ट्रासोबत केली, पक्षासोबत केली, नेत्यांसोबत केली, सगळ्यात महत्वाचं मतदारसंघ आणि मतदारांशी केली, त्यांच्यापासून दूर राहा. मतदान करताना योग्य व्यक्तीला मतदान करा, जो आयुष्यात कधी गद्दारी करणार नाही आणि प्रामाणिक राहील महाराष्ट्राशी, महाराष्ट्राच्या समृद्ध लोकशाहीला मजबूत करेल, संवैधानिक मूल्य जपेल, भारताचं संविधान धोक्यात आणणारे या सगळ्या अविषारी लोकांपासून सावध राहा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा. कुणालाही करा, योग्य मतदान करा, एवढीच माफक अपेक्षा आहे आणि ती आवाहन रूपी करतोय. धन्यवाद. परत एकदा सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लोकशाही टिकवा. फार वाईट गोष्टी आत्ता घडतायत, परत काय होईल सांगू शकत नाही. धन्यवाद. पण हे कायद्याचं राज्य आहे, कायद्यानेच सगळं करावं लागेल, हेही विसरून चालणार नाही. धन्यवाद.